मराठवाड्यातील 1516 गावातच कुणबी नोंदी आढळल्यात. 8550 पैकी 1516 गावात कुणबींच्या नोंदी. देशामधील बाजारामध्ये हरभऱ्याचे दर घसरले. हरभऱ्याला प्रति क्विंटल सरासरी 5300 ते 5700 रुपयांच्या दरम्यान भाव. मुंबईतील बाणगंगा तलावामध्ये मूर्ती विसर्जित करण्यास कोर्टाचा नकार. संजय शिर्के यांनी केली होती याबाबत याचिका. देशामधील बाजारामध्ये सध्या सूर्यफुलाच्या भावामध्ये मंदी. बाजारामध्ये सूर्यफुलाला प्रति क्विंटल सरासरी 4700 रुपयांचा दरम्यान दर. पुणेकरांना मिळणार 2 नवीन मेट्रो स्थानकं. सरकारकडून 683 कोटींची मंजुरी. बालाजीनगर आणि बिबवेवाडी या 2 मेट्रो स्थानकांची उभारणी केली जाणार. गेल्या आठवड्याभरामध्ये स्थिरावलेले कोथिंबीरचे दर अजूनही कायम. बाजारामधील आवक वाढली तरी पुरवठा मर्यादित. कोथिंबीर प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपयांच्या दरम्यान, तर शेतकऱ्याला प्रति जुडी 5 ते 7 रुपयांचा दर. ओबीसी आंदोलनामध्ये तरुणाचा मोठा गोंधळ. अतुल सावे बोलत असताना दारूच्या नशेत तरुणानं घातला गोंधळ. तरुणाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. खानदेशामध्ये उडदाच्या कापणी मळणीच्या खर्चाच्या तुलनेमध्ये उडदाचं उत्पादन कमी. दुसरीकडे शेंगा आणि तोडणीसाठी मजूर 40% वाटा मागत असल्यामुळे शेतकऱ्यांना खर्च परवडत नसल्याची स्थिती. गडचिरोलीत खड्ड्यांमुळे बसचा अपघात. रस्त्यावरील खड्ड्यामध्ये बसची चाकं रुतली. जांबिया गट्टा एटापल्ली या मार्गावरील ही घटना. नंदुरबार बाजारपेठेमध्ये फुलांची आवक घसरली आणि त्यामुळे फुलांची किंमत जवळपास दुपटीनं वाढलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना महागाईचा फटका बसला.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.